दिनांक बारह जनवरी यानी स्वामी विवेकानंद जयंती यानी युवक दिन के उपलक्ष्य में युवा स्वाभिमान पार्टी द्वारा अनेक सामाजिक हित के कार्यक्रमों का आयोजन किया गया. प्रमुख तौर पर ओसवाल भवन और साइंस कोर हाई स्कूल मैदान तथा न्यू हाई स्कूल बेलपुरा के मैदान पर ये कार्यक्रम होने जा रहे हैं. बेरोजगारों को रोजगार अवसर, बीमा मदद, हेल्थ चेकअप कैंप, सिलाई मशीन, साइकिल वितरण, ब्लड डोनेशन, पत्रकार सम्मान, वाहन वितरण जैसे अनेक कार्यक्रमों का
आज बारा जानेवारी सूरज मिश्राने खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलं आहे. इथे महाराष्ट्रातून बऱ्याच कंपन्या आल्या आहेत. जवळपास एकशे आठ कंपन्यांची नोंदणी इथे सुरू आहे आणि विशेषतः म्हणजे शिक्षणाची अट नाही आणि प्रत्येकाला जॉब भेट.
आयोजन किया गया है. दिनांक बारह जनवरी ओसवाल भवन में आयोजित उद्घाटन प्रसंग पर खासदार navneet rana, आमदार ravi rana, आमदार डॉक्टर अनिल पोंडे, सूरज मिश्रा, अनिल मिश्रा, उद्योजक लप्पी सेठ जाजोदिया व अनेक सम्माननीय व्यक्ति मंच पर उपस्थित थे. आम जनता द्वारा इस कार्यक्रम की भरपूर प्रशंसा की गई. समाचार संकलन अशोक भाई जोशी. ताई, कशा करता आले इथे? आंखें तपासने के लिए. यहाँ मुफ्त में होती है क्या? बहुत अच्छा.
डायरेक्ट आणि नंतर सन्मान सोहळा पण आहे आणि बेरोजगारांना रोजगार मिळणार.
रोजगार बांधव आहेत त्यांना एक रोजगारासारखी संधी म्हणून जी बी सी पॉईंट ही संकल्पना राबवण्यात येत आहे, त्याचा सुद्धा अवघ्या सहा हजार दोनशे रुपयाचा
कार्यक्रम बस चालू करने जा रहे हैं और आज के मंच
विनंती आहे मंचावर येण्याची. राणा आमदार, इनका भी आगमन हो चुका है.
न्यूज़पेपर संपादक संघ के एवं ज्येष्ठ पत्रकार सम्मान सोहळा के उपलक्ष्य में रखा गया है.
का मैं शब्द सुमन द्वारा स्वागत करता हूं. आज आप
माननीय खासदार अनिलजी बोंडे साहेब यांचं हार्दिक स्वागत आहे मंचावर. लोकप्रिय नेता सूरज अनिल मिश्रा यांच्याबरोबर
से धन्यवाद देता हूँ। हमारे आज के खासदार मैडम जी, इनका बहुत बहुत धन्यवाद। हमारे मार्गदर्शन आमदार रवि भाऊ राणा, हमारे गुरु श्री डॉक्टर अनिल जी।
यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी माननीय श्री अनिल भाऊ बोंडे.
आजच्या या युवा स्वाभिमान पार्टीच्या नवनीतजी ravi rana, त्याचप्रमाणे सातत्याने बडनेरा विधानसभा मतदारसंघाचं यशस्वीपणे प्रतिनिधित्व.
या मंचावर विराजमान अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या मी आता म्हणणार नाही.
आज या ठिकाणी युवकांचे प्रेरणास्थान, आमचे सगळ्यांचे हृदयामध्ये असलेले स्वामी विवेकानंदजी यांचा जयंती आज, त्यांना सगळ्यात पहिले मी वंदन करतो. राजमाता जिजाऊ बेरोजगारी वाढत चालली होती, युवकांना कुठल्या प्रकारचं काम नव्हतं आणि विदर्भामध्ये अडीच वर्षाच्या व्यक्तीने करते, म्हणून कार्यकर्ता पुढे गेला पाहिजे. आणि
सर्वप्रथम मैं स्वामी विवेकानंद जी के चरणों में कोटि कोटि वंदन करते हुए इस युवा दिन, युवक दिन जो आज हम मना रहे हैं, युवा स्वाभिमान पार्टी का स्थापना का दिवस है. बड़ा ही मंगलमय, बहुत ही सौभाग्यशाली, बड़ा भाग्यशाली आज ये दिन है. लीडर हे पुढे.
रवीजी राणा, बडनेरा मतदारसंघाचे आमदार लपी भैया आणि मुझफ्फर मामाजी, जयंतराव काका, अजयजी काका, आमचे गाडे काका, बालकृष्णजी, निशीजी चौबे, कैलासजी, जितूभाऊ दुधाने आणि सगळे लोकांचे मनापासून धन्यवाद करते. आणि आमचे या पार्टीचे अध्यक्ष आमदार रवीजी राणा यांच्या मनापासून अभिनंदन सुद्धा करते. सूरज बोलता बोलता बोलला कि मुझे बोल बोलने नहीं आता है, पर मैं काम कर सकता हूं, मेरे काम में जरूर दम है. आप लोगों को आज युवा स्वाभिमान पार्टी दिवस निमित्त जे आपण कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी इथून ते सायन्स कोर, सायन्स कोर पासून बारा ते सोळा पर्यंत जे स्वाभिमान पार्टीद्वारा जेही कार्यक्रम आपण आयोजन करत आहे, आज रोजगार मेळावा आहे, उद्या शेतकरी सन्मान दिवस आपण साजरा करतो आहे. तेरा तारखेला गोरगरिबांना जे साहित्य वाटप आहे, जसं तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली, त्या पूर्ण माहिती गोळा केली, तर मला वाटते मॅक्सिमम लोकांना, मॅक्सिमम युवकांना जे त्या नोकरीसाठी एलिजिबल आहे त्यांना ते नोकरी भेटू शकते. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
बरेच अमरावतीमध्ये किती गाव आहे ते माहित नाही, शेतकऱ्यांची समस्या काय माहित नाही. ज्यांचे समोर उभी आहे ते खूप वयाने मोठे आहे, खूप अनुभवी आहे, खूप अनुभवी आहे. मी मान्य करते. खूप खूप शुभेच्छा देते आणि सगळ्यांनी जेवण सुरू झालेलं आहे तर आपण सगळे.
हो.